जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्हा लगत असलेल्या गुजरात राज्यातील 15 गावांचे रहिवाशांची वनजमीन महाराष्ट्रात असून या वनजमिनीचे दावे आम्हाला देण्यात यावेत वन हक्क परिषदेची मागणी. 1959 मध्ये महाराष्ट्र गुजरात विभागणी झाल्यामुळे आम्ही गुजरातचे रहिवासी झालोत, परंतु 1959च्या अगोदरपासून या वन जमिनीवर शेती करत आहोत. आमचा उदरनिर्वाह शेती आहे. आम्हाला जगण्यासाठी महाराष्ट्र शासनाने वन जमिनी आम्हाला देण्यात यावेत वन हक्क समितीची मागणी. नंदुरबार तालुक्यातील भांगडा या गावात गेल्या 1959 पासून गुजरात राज्यातील 15 गावातील लोकांकडून जमिनीत शेती केली जात आहे, परंतु या वनजमिनी आमच्या नावावरती होत नसल्याने गावकरी वारंवार वन विभाग आणि शासकीय कार्यालयांच्या फेऱ्या मारत आहेत. गुजरात राज्यातील रुमकीतलवा, भवाली, नासपूर, हातनूर, खैरवे, भिलजांबोली, रायगड, पिंपरीपाडा, कालीअंबा, वेडापाडा, बोडदा हे गाव 1959 मध्ये महाराष्ट्रात होते, परंतु महाराष्ट्र आणि गुजरातची विभागणी झाल्यामुळे आम्ही गुजरात राज्यात गेलो आणि आमच्या जमिनी या महाराष्ट्रात राहिल्या आहेत. त्यामुळे 1959च्या आधीपासून आम्ही या जमिनीवर शेती करत आहोत. त्यामुळे शासनाने या जमिनी आम्हाला द्याव्यात. आमच्या उदरनिर्वाहाचे साधन शेती आहे, त्यामुळे शासनाने आमचा विचार करून वनदावे आमच्या बाजूने द्यावेत अशी मागणी वन हक्क समितीने केली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
ते गुजरातमध्ये येतात काय बाकीची गावं? मग आपल्याला महाराष्ट्रात तुम्हाला काय त्रास आहे?
साहेब, म्हणजे गुजरात हो साहेब.
गुजरातचे लोक महाराष्ट्रात शेती करतात. ही जी गावं जी म्हटलेली आहेत ना आता, पिंपरापाडा,
हा, हे पूर्ण गुजरात.
सिंह गुलाब सिंह नाइक और गांव खेरवा है और निजर तालुका है, तापी गुजरात का हूँ मैं रहने का। और हम बॉर्डर पे रहते हैं, महाराष्ट्र और गुजरात की बॉर्डर पे रहते हैं। हमारा जो अतिक्रम जमीन खेड़ते हैं ना, 0 किलोमीटर पे पड़ते हैं। और हम वर्षों से हम जमीन खेड़ते आए हैं। हमको 25-30 बरस ऊपर हो गई है, तो उससे हम जमीन पहले से खेड़ते आए थे। अभी हमने दावा अपने कलेक्टर के वहां रखा है, दावा पे चलते हैं, हम कानूनी कार्रवाई करके चलते हैं। तो भी हमको लोगों ये बोटलिंग, इको बोटलिंग आई है ना, वो हमको त्रास दिलाते हैं। हमारा लोगों को पकड़ के नंदुरबार लेके आता है उसका, इसलिए हम आगे चलना चाहते हैं और हमारा जो हक का जमीन है हमको मिलना चाहिए, ऐसी हमारी निवेदन है साहब।
मी भांगड्याहून आलो आहे. सम्राट तुकाराम वसावे माझं नाव आहे. वन समितीचा अध्यक्ष आहे मी साहेब. आम्ही लगभग 70-80 वर्षापासून शेती करतो इथे. तर दावे दाखल असून सुद्धा आम्हाला बेदखल करता येत नाही. लगभग आमचं ज्येष्ठ व्यक्तीचा जबाब आहे तिथं, बरोबर, म्हणजे पाच पंचांचा जबाब आहे, सगळे पुरावे आहेत. यांना काय पाहिजे दुसरं काय? फक्त एवढीच आहे आमची की ह्या जमिनी मुळे आमचा उदरनिर्वाह होत आहे. आम्ही पोटापाणी साजरी करतोय शेती, काही दुसरं काही नाही, शेती करतोय. तरी आम्हाला या आज यांनी पकडून आणलं आणि इथं फॉरेस्ट ऑफिसला आम्हाला बसून ठेवलं यांनी. 11 वाजेपासून आम्ही उपाशी बसलोय, 5 वाजेला आम्हाला सोडलं यांनी.
आपल्याला
जमीन फक्त आमची हक्काची जमीन ती मिळायला पाहिजे, दुसरं काही नाही साहेब.